केंद्रीय निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असून केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर आयोगाचं कामकाज चालतं असा आरोप करत आज काँग्रेस पक्षाकडून राज्यव्यापी निदर्शनं करण्यात आली. या अंतर्गत Kolhapur जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करत निवडणूक आयोगाचा निषेध केला. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला एक हाती विजय मिळालाय. यानंतर विरोधी महाविकास आघाडीकडून केंद्रीय निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी सुरू झाली आहे. तसंच आयोगाच्या विरोधात उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्याचं सत्र सुरू केलंय. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाविरोधात राज्यव्यापी निदर्शनं करण्यात आली. Kolhapur जिल्हा काँग्रेस समिती कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनाचं नेतृत्व खासदार विशाल पाटील यांनी केलं. आंदोलनात आमदार जयंत आसगावकर, शशांक बावचकर, सूर्यकांत पाटील, सचिन चव्हाण, संजय पवार वाईकर, ईश्वर परमार, शंकरराव पाटील, लीला धुमाळ यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.